मंडळी, प्रत्येक शुभकार्याच्या सुरुवातीला नारळ फोडला जातो. ही आपली हिंदू धर्माची प्रथा आहे. पण हा केवळ देवासाठी केलेला विधी नाही.
कारण या कठोर कवचामागे लपलेलं आहे एक खोल थरारक विज्ञान. आणि नारळाचं कठीण कवच म्हणजे मानवी अहंकार
आणि आतलं स्वच्छ पाणी म्हणजे शुद्ध बुद्धी. कवच फोडण्याची क्रिया मेंदूला संकेत देते, नवीन सुरुवात करताना अहंकार तोडणं गरजेचं आहे.
आणि तसंच नारळ फोडताना होणारा जोरदार आवाज आणि हालचाल मेंदूला अचानक जागं करते आणि ॲक्टिव्ह बनवते.
हा एक मानसिक रिसेट ट्रिगर आहे, जो मानवाचा फोकस वाढवतो आणि विचार करण्याच्या क्षमतेला चालना देते. नारळातील पाणी शरीराला इलेक्ट्रोलाइट्स पुरवते, ऊर्जा संतुलित होते, हृदयनाडी सुदृढ राहते, जंतूंवर प्रतिकारक प्रभाव व हाड, स्नायू आणि त्वचेला पोषण मिळतं.
म्हणून शुभकार्यात वापरलं जाणारं हे पाणी शरीर आणि मन दोन्ही स्वच्छतेचं ठेवण्याचं प्रतीक बनलं. म्हणून लोक म्हणतात, नारळ देवासाठी फोडावे.
पण खरं सत्य वेगळंच आहे. हा विधी माणसासाठी बनवला गेला, अहंकार तोडण्यासाठी, मन केंद्रित करण्यासाठी आणि शुभ सुरुवात मेंदूत कोरण्यासाठी.